हाय मित्रांनो, मेरे यूट्यूब चॅनल में आपका स्वागत है. मित्रांनो, आज आलतो रानात, इथं बसलो कोठ्यामध्ये. चला म्हणलं एखादा ब्लॉग बनवू. मित्रांनो, आता जमाना चालला इंटरनेटचा, मग सारा ऑनलाईन चाललं आहे. यूट्यूबमध्ये मित्रांनो पैसा इतका आहे, भरपूर पैसा आहे. फक्त आपल्याला इंटरनेटचा जमाना असल्यामुळं यूट्यूब हे करोडपती यूट्यूब म्हणजे भरपूर यूट्यूबमध्ये पैसा आहे. त्याच्यामुळं मित्रांनो व्हिडिओ टाकीत चला. तुम्ही फिरायला जरी गेले तरी कुठं फिरायला गेले काय झालं व्हिडिओ बनला, तुम्ही स्टोरी ठेवता हे ठेवता, यूट्यूबवर टाकीत चला ना, काय बिघडणार आहे. पैसे यूट्यूबवर तर भरपूरच, 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर तर 100% होते. त्याच्यामुळं तुमचा सपोर्ट मला राहून द्या, तुम्हाला माझा सपोर्ट भरपूर आहे, तुमचा मला सपोर्ट राहून द्या. आणि व्हिडिओ कसा आवडला हे मला नक्की सांगा, सबस्क्रायबर करा, शेअर करीत चला. व्हिडिओ माझा कुठलोक गेला आहे, कमेंटवारे मला कळवीत चला. जय हिंद.